जुन्या काळामध्ये नवरदेव रुसायची योगेश दादा बरं का, भरत महाराज, विजय दादा, आता रुसायच्या भानगडीत पडू नका, आता भेटच न <laughs> रुसायचा इश येत नाही महाराज, आहे का नाही? जुन्या काळामध्ये नवरदेव रुसायची, मग रुसल्याच्या नंतर महाराज सिद्धांत लक्षात ठेवा, नरदेह मिळाला पण कळाला नाही, सिद्धांत लक्षात ठेवा, दृष्टांत हा सिद्धांत पटण्याकरता असतो. नवरदेव रुसला, रुसल्याच्या नंतर महाराज जे त्या आहेर चढवायला बसलेलं असतं ना, ते असते भावकीतलं, ते म्हणते जावाई या ना पुढं, जावाई या ना पुढं. तिनं सांगितलं अजिबात पुढं येत नाही, जोपर्यंत रेडिओ भेटत नाही तोपर्यंत लग्नच लागणार नाही. पूर्वीच्या काळामध्ये नवरदेव रुसल्याच्या नंतर लय श्रीमंत असला तर घडी मागायचा, लय श्रीमंत असला तर सायकल मागायचा, आणि त्याच्यापेक्षा श्रीमंत असला तर रेडिओ मागायचा. रेडिओ जुन्या काळात त्या रेडिओला लय महत्त्व होतं, आहे का नाही बाबा? फार महत्त्व होतं रेडिओला. मग नवरदेव रुसल्याच्या नंतर रेडिओ मागितला महाराज. आता रुसल्याच्या नंतर मग सासरे बुवा आले, सासरे बुवा आल्याच्या नंतर सांगितलं जावई 10:30 वाजत आलेत, मंठा बंद झाला असन, वाटर बंद झाला असन, एक काम करा आता तुम्ही लग्न लावून घ्या. लग्न लागल्याच्या नंतर 4-5 महिन्यानंतर तुम्हाला जेवणाकरता बोलवतो, जेवणाकरता बोलवल्याच्या नंतर सुंदर असा तुम्हाला रेडिओ घेऊन देतो. ठीक आहे म्हणले. लग्न लागलं, लग्न लागल्याच्या नंतर सासरा म्हणजे बोले तैसा चाले महाराज. सासऱ्यानं 4-5 महिन्यानंतर जेवायला बोलवलं, जेवायला बोलवल्याच्या नंतर सुंदर असा रेडिओ दिला. रेडिओ दिल्याच्या नंतर महाराज हा जावई असा पहिला जावई होता की त्याला गावात रेडिओ भेटला होता. रेडिओ मग त्याचा थाटच वेगळा महाराज. गावात गेल्याच्या नंतर असं चौकात चौकात रेडिओ लावायचं. रेडिओ लावल्याच्या नंतर योगेश दादा त्याच्यातून असा गोड आवाज यायचा, हे पर आकाशवाणीचं परभणीचं केंद्र आहे, हे आकाशवाणीचं नागपूरचं केंद्र आहे, हे आकाशवाणीचं नांदेडचं केंद्र आहे. मग असं बसल्याच्या नंतर बसल्या बसल्या सहज चर्चा निघायची महाराज. मग एक जण म्हणला, होय रे, त्याच्यात नेमकं कोण बोलत असं? ते जावईले हुशार महाराज, आहे का नाही आप्पा? जावईले हुशार ते होतं मंठ्याचं. ते म्हणला त्याच्यात असं एवढं एवढंच माणूस असतं, एवढं एवढं. दुसरं म्हणलं, होय रे, ते काय खात असन? खाऊ दे ना म्हणलं, काही बी आपल्याला आवाज येतोय बस झालं म्हणलं महाराज. असेच हिवाळ भरणीचे दिवस होते, रात्रीचा गॅप होता, गव्हाला म्हणा हरभऱ्याला म्हणा पाणी देण्याकरता आपलीकडे फटल्या म्हणतात का सऱ्या म्हणतात? सऱ्या, 4-5 सऱ्या सोडल्या आप्पा. असं रेडिओ ठेवला. रेडिओ ठेवल्याच्या नंतर एका सरीला पाणी फोडलं. पाणी फोडल्याच्या नंतर 8:45 वाजल्यापासून पाणी फोडलं, 10:45 वाजत आले, पाणी काही कडीला आलं नाही. जावईने विचार केला, अरे नेमकं पाणी जातंय कुठं, म्हणून तो परत आला. परत आल्याच्या नंतर लक्षात आलं, अरे नेमकं ज्या सरीमध्ये रेडिओ ठेवला होता त्याच सरीमध्ये पाणी फुटलं होतं. हातात खोरं होतं महाराज. म्हणला नांदेडचं सांगतोय, नागपूरचं सांगतोय, परभणीचं सांगतोय, जालन्याचं सांगतोय, आणि सरीत फुटलेलं पाणी सांगत नाही. एका टप्पूत दोन तो रेडिओ फुटला, दृष्टांत संपला. रेडिओ फोडला, कळाला म्हणून का कळाला नाही म्हणून?
कळालं नाही म्हणून.
हे बी कळालं नाही. <laughs> योगेश दादा काही काहीला कळत नाही, हेच कळत नाही. विठ्ठल विठ्ठल.
रेडिओ फोडला, कळाला नाही. तुम्ही आम्ही सुद्धा चालके बोलके रेडिओ आहेत महाराज. आपणही आपल्याच हाताने घाव घालतोय, कोणी व्यसनाच्या माध्यमातून, कोणी बिडीच्या माध्यमातून, कोणी तंबाखूच्या माध्यमातून. अनमोल असा नरदेह मिळाला.
खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया.
जय हो.
खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया.
खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया.
आउट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझ दिया.
आउट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझ दिया.
आउट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझ दिया.
आउट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझ दिया.
ए खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया.
खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया
नाहक जमाना खोया. नाहक जमाना खोया. नाहक जमाना खोया.
खाया पिया सुख से सोया लाख जमाना. नवे नवे संत महात्मे सांगतात, तुम्ही जर हा नरदेह असाच गमवलो ना महाराज, खंती ते न धरा गाढव.
होणे
अरे अनमोल असा नरदेह मिळाला ना, मग त्याचं नामचिंतन करा. नामाचा गजर आणि नामचिंतन केल्याच्या नंतर आम्हा संसार काय करी, काय करील महाराज संसार गड्या. ठीक आहे, जगद्गुरु तुकोबर आहे. आपली वेळ संपत आली. नामचिंतन करत असताना, कथा करत असताना आणखीन काय करावं लागतं? अभंगाचं दुसरं
मनोहारी दास, मनोहारी चे दास,
मनोहारी चे दास,
मनोहारी
मनोहरीचे दास लेउती
भूषणे, मनोहरीचे दास लेउती भूषणे, मनोहरीचे दास लेउती भूषणे, मनोहरीचे दास लेउती भूषणे. मनोहरचे दास लेउती भूषणे, कापे तया काळ कळी काळ. मनोहरचे दास लेउती भूषणे, कापे तया भेन कळी काळ. मनोहरीचे दास लेउती भूषणे, मनोहरीचे दास लेउती भूषणे.
मनोहरचे दास कापे कळी काळ तया भेने मनोहरीचे दास लेऊती भूषणे. कापे कळी काळ तया भेने मनोहरीचे दास लेऊती भूषणे. मनोहरीचे दास लेऊती भूषणे.
भूषणे
लेऊती भूषणे.
वा, मनभू हरीचे दास लेभूती भूषणे कापे कळी काळ तया भिने. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, त्याचं नामचिंतन करत असताना भगवान परमात्म्याचं दास म्हणून घ्यावं लागतं. दास ऐका गडे दादा, दास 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 हा शब्द वाचायला जरी सोपा असला, दास होणं अत्यंत अवघड आहे. दास्यत्व जर कोणी केलं असेल तर हनुमंतरायांनी दास्यत्व निकट हनुमंत पै केले म्हणून देखिले.
निकट हनुमंत केले म्हणून देखिले राम.
दास्यत्व केलं आमच्या हनुमंतरायांनी. महाराज हनुमंतरायांनी दास व्हायचं असेल एकतर संतांचं व्हा नाहीतर देवाचं व्हा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे, किंवा मज दास करी त्यांचा संत दासाच्या, किंवा तुझे दास्य करू अनेक मागू खावया धीग झाले जिनी.
दास विठोबाचे संत दासाच्या मागो खावया ढीग झाले जिने माझे.
दास व्हायचं असेल एकतर संतांचं व्हा नाहीतर देवाचं व्हा. मनबू हरीचे दास. आणि दुसरा प्रकार सांगितला लेवोती भूषणी. भूषणी वारकरी संप्रदायाचं. दादा ऐका गड्या, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घालणं, धोतर घालणं, नेहरू घालणं, फेटा बांधणं भूषणी वारकरी संप्रदायाचं. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात ती भूषणं तुम्ही परिधान करा. ती भूषणं परिधान केल्याच्या नंतर कापे कडे काळ तया भेने कळी काळ सुद्धा थरथर थरथर कापतो. महाराज इथपर्यंत आम्हाला पटलं. स्पष्ट असा काहीतरी फायदा सांगा. आशा भयलाज आड नये चिंता ऐसे तया सत्ता समर्थाची. तिसरं चरण जरा खातो बरं का महाराज, खातो म्हणजे म्हणू देत नाही, ऐका वेळ झालाय आता पुन्हा भारुडाचा कार्यक्रम आहे का नाही महाराज. जगद्गुरु तुकोबाराय तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, आमची आशा निघून गेली, भय निघून गेलं, लाज निघून गेली आणि चिंता सुद्धा निघून गेली.